पुढील वर्षी mumbai महापालिकेच्या निवडणुका आहेत, त्यामुळे यंदा dahi handi आयोजक आणि गोविंदांमध्ये दुप्पट उत्साह पाहायला मिळतोय. दहीहंडीच्या कार्यक्रमाचं औचित्य साधून निवडणुकीची पूर्वतयारी सुरू आहे असंच म्हणता येईल. dahi handi उत्सव म्हटला की mumbai त एकच धूम असते. गोविंदा पथकांची किमान एक महिना अगोदर पूर्वतयारी सुरू होते. मंडळांना प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे मोठी आर्थिक मदत राजकीय पक्षांकडून मिळतेच. ही बक्षिसांची रक्कम 1 ते 1.5 लाख रुपयांच्या घरात जाते. सर्व आयोजनामध्ये नेते मंडळींचा मोठा सहभाग असतो, त्यामुळे दहीहंडीला राजकीय स्वरूप मिळालंय. पण राजकीय स्वरूपाकडे न बघता केवळ उत्सव म्हणून याकडे बघावं असं राजकीय नेते म्हणतात.
हंडी हा भगवान श्रीकृष्णाचा जन्मोत्सव आहे आणि मग भगवान श्रीकृष्णाचा जन्मोत्सव सगळे लोक जर एकत्र येऊन आनंदानं साजरे करणार असतील तर त्याच्याकडे एक राजकारण किंवा महानगरपालिकेच्या निवडणुका या डोळ्यासमोर आहेत असं समजून कुणी हंडी करतंय, मला इतक्या संक्षिप्त दृष्टिकोनातून हंडीकडे बघायचं नाही.
एकीकडे बक्षिसांच्या रकमांची स्पर्धा लागली आहे, त्याच्या जाहिरातीचे मोठमोठे फलकही झळकतायत. या फलकबाजीतून जनतेवर ठसा उमटावा असा प्रयत्न प्रत्येकाचा दिसून येतो. dahi handi उत्सवातून सामाजिक कार्यही होतं. भाजपनं सर्व गोविंदांचा विमा उतरवला, तर राम कदम यांच्या मंडळानं नेत्रदानाच्या संकल्पाचं आवाहन केलंय. पण अशा प्रकारातून मतं मिळत नाहीत अशी भूमिका काही नेते घेताना दिसतात.
तर आज तुम्ही पाहिलं असेल की असे कित्येक हजारो लोक जर करतायत, सर्वांनीच जर असं ठरवलं तर सर्वच आमदार, खासदार आणि नगरसेवक झाले असते. तसं होत नाही. शेवटी हा एक युवकांसाठी तो एक दिवसाचा क्षणाचा आनंद देण्याचा हा क्षण आहे. मात्र समाजामध्ये चांगली काम करणारीच लोक पुढे हे लोक निवडून देत असतात.
एक दिवसांवर येऊन ठेपलेल्या दहीहंडीच्या उत्सवासाठी सिने कलावंतांना आणण्यासाठी मंडळात चढाओढ सुरू आहे. या माध्यमातून राजकारणही होतं. काही जण या उत्सवाचा राजकीय दृष्ट्या वापरही करतात, हे सत्य नाकारता येत नाही. महापालिका निवडणुकाही दृष्टिक्षेपात आहेत, त्यामुळे राजकीय दृष्ट्या प्रत्येकाचाच महापालिकेच्या दहीहंडीकडे डोळा आहे. saam Marathi, mumbai.